Preview, preview, preview.
एड्स सप्ताहानिमित्त नवापूर येथे जनजागृतीपर कार्यक्रम संपन्न. भविष्यातील निरोगी पिढीसाठी एड्स संदर्भातील ज्ञान नवसंजीवनी, कैलास माळी. एड्स सप्ताहानिमित्त जनजागृतीपर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हा रुग्णालयातील समुपदेशक कैलास माळी यांनी आपल्या जवळील एच आय व्ही एड्स संदर्भातील ज्ञानाचा निसंकोचपणे प्रचार आणि प्रसार करावा, अन्यथा भविष्यातील पिढी ही कुमार्गाला जाऊ शकते असे प्रतिपादित केले. म्हणून भविष्यातील निरोगी पिढीसाठी एड्स संदर्भातील ज्ञान नवसंजीवनी आहे असे प्रतिपादन या प्रसंगी करण्यात आले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री स्वरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व उपजिल्हा रुग्णालय नवापूर येथील स्थापन केलेला रेड रिबन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स सप्ताहाच्या निमित्ताने जनजागृतीपर कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय हिरे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, ज्येष्ठ प्राध्यापक doctor Jagdish Kale, doctor Manda More, doctor Gauri Patil, doctor Kishor Sonawane, doctor Philip Gavit व्यासपीठावर उपस्थित होते. अत्यंत संवेदनशील मनाने सामाजिक वातावरणात आपला वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्याला मिळालेले ज्ञान हे समाजापर्यंत पोहोचावे असे भावनिक आवाहन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर्थिक गावित, प्रास्ताविक डॉक्टर नितीन कुमार माळी तर आभार नितीक्षा गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वकार शेख, विजय वेताड, मुरलीधर देसाई, प्रतीक गावित, कविता वसावे, ऋषिकेश पाडवी, प्रशांत पाडवी, अंकिता वळवी, प्रीती गावित, मिसबा सय्यद, हनम मिर्झा, ज्योती वसावा, काजल वसावे, योगेश गावित, अजय वळवी, विद्या गावित यांनी परिश्रम घेतले.
व्हायरस पहा, म्हणजे हा आजार इतका संवेदनशील आहे, याला शास्त्रज्ञांना नाव देखील देता आलेलं नाही आहे. ही एक काय म्हणतात क्रियाविशेषण आहे. मानवी रोगप्रतिकार शमी शक्ती कमी करणारा विषाणू हा फक्त मानवी शरीरातच जिवंत राहू शकतो, म्हणून याला इम्युनो ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस असं नाव देण्यात आलेलं आहे. मग ह्या व्हायरसमुळे एड्स हा आजार होतो. एड्स याला आजार नाही म्हणता येणार आपल्याला. एड्स म्हणजे काय की ए म्हणजे ॲक्वायर्ड, you I म्हणजे इम्युनो, इम्युनो म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती, ॲक्वायर्ड म्हणजे आपण बाहेरून आलेला हा आजार अनुवंशिक नाही आहे, कुठून तरी एच आय व्ही बाहेरून आपल्या शरीरात प्रवेश करतो आणि इम्युनो सिस्टीम जी आहे आपली रोगप्रतिकार शक्ती तिला डिफिशियन्सी, डी डी म्हणजे तिला डिफिशियन्सी म्हणजे तिला कमी करत जातो, नष्ट करत जातो. आणि एस म्हणजे सिंड्रोम, सिंड्रोम म्हणजे काय की अशी अवस्था आपल्या शरीराची की रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे अनेक आजारांची जी लक्षणं आहेत, मग त्याच्यात टी बी असेल, निमोनिया असेल, त्वचेचा कर्करोग असेल किंवा अजून गुप्तरोग असतील, कॅन्सर असेल, असे मोठमोठे आजार रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे होतात. ती पूर्ण रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे ही जी लक्ष अनेक आजारांची लक्षणांचा समूह जो आपल्या शरीरात येतो त्या अवस्थेला एड्स असं म्हटलं जातं. म्हणजे आजाराला नाव आजाराला देखील नाव देता आलेलं नाही आहे आणि.